आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण तालुक्यातील अभोणा शहरातील सावकारनगर परिसरात उभी असलेली ईर्टिका कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी कार मालक मधुकर नारायण बदाणे यांनी अभोणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. बदाणे यांच्या मालकीची एम एच एक्केचाळीस ए एम नऊशे सत्तर क्रमांकाची ईर्टिका कार त्यांच्या घरासमोर उभी होती. पहाटेच्या वेळेस अज्ञात चोरट्यांनी ही कार चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच बदाणे यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता संबंधित कार कळवण निवाणे देवळा मार्गावरून जाताना आढळून आली. या घटनेमुळे अभोणा व परिसरातील वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांकडून तपास सुरू असून लवकरात लवकर चोरट्यांचा शोध घेऊन कार परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणी बोलताना कार मालक मधुकर बदाणे यांनी पोलिसांनी जलद गतीने तपास करून चोरट्यांना गजाआड करावे, कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.